कृषी क्षेत्रात संशोधन दिली. अभियानाच्या या कार्यक्रमात चित्ररथ विशेष लक्ष वेधून घेत होता. 90 गावातील शेतकऱ्यांना कृषी क्षेत्रातील उपयुक्त माहिती दृकश्राव्य माध्यमातून या चित्ररथावरून सादर करण्यात आली.
यात आपण खरीप पिकांबद्दल सोयाबीन, भात, भुईमूग, त्याचबरोबर ऊस, नाचणी या पिकांबद्दल सर्व शास्त्रीय माहिती, त्याचबरोबर शेतकऱ्यांना बीज प्रक्रिया, त्याचबरोबर कोणते वाण वापरावे याबद्दल सविस्तर माहिती देत आहे. त्याचबरोबर AI technology, त्याचबरोबर सेंद्रिय शेती, नैसर्गिक शेती याबद्दल देखील आपण माहिती पुरवत आहे. या अभियानाअंतर्गत शेतकऱ्यांना निश्चितच या सर्व गोष्टींचा खरीप पिकांच्या बाबतीत फायदा होईल.
कृषी विद्यापीठाचे वैज्ञानिक, संशोधन संस्थांचे तज्ज्ञ, नाविन्यपूर्ण प्रयोग करणारे शेतकरी, FPOचे प्रतिनिधी आणि शासकीय अधिकारी हे थेट गाव पातळीवर जाऊन खरीप हंगामाच्या नियोजनासंदर्भात माहिती देत होते. शेतकऱ्यांच्या समस्या समजून घेतल्यावर मार्ग काढणं हे अभियानाचं मुख्य उद्दिष्ट.
या कार्यक्रमामध्ये सोयाबीन, फुलशेती, पिके, पशुवर्धन याविषयी सगळी जी माहिती त्यांनी दिली, त्यामुळे आमच्या गावातील लोकांना याचाच नक्की फायदा होईल आणि उत्पन्नात वाढ होईल.
आमच्या गावातील सर्व शेतकऱ्यांना, आम्हाला सुद्धा खरीप पिकाच्या संदर्भात जी उपयुक्त अशी माहिती आहे किंवा पावसाळ्याच्या तोंडावरती पिकांच्यावरती होणारे परिणाम, त्यावरती होणारी रोगराई किंवा पीक वाढीच्या संदर्भातली जी अनमोल अशी माहिती आहे ती या कार्यक्रमामुळे आमच्या गावातील शेतकऱ्यांना मिळणार आहे. गावामध्ये प्रामुख्यानं फुलशेतीचा व ऊस शेतीचा, भात शेतीचा सहभाग असतो. त्याच्या संदर्भात असणारं जे ज्ञान आहे ते आम्हाला या संशोधन केंद्राच्या मार्फत जे चालू असलेलं अभियान आहे त्या अभियानामुळे आमच्या शेतकऱ्यांना मिळणार आहे.
खरीप क्षेत्रावर होणाऱ्या आता लागवडीनिमित्त सर्वच पिकांची माहिती अतिशय उत्कृष्टपणे आमच्या गावातील सर्व शेतकऱ्यांना मिळेल आणि मिळत राहील. त्यामुळे बऱ्याच पारंपरिक पीक पद्धतीला फाटा देऊन सुधारित पीक पद्धत अवलंबली जाईल. या निश्चितच याचा मोलाचा वाटा हा कृषी विज्ञान केंद्र तळसंदे यांचा आहे.
या अभियानात भारतीय कृषी अनुसंधान परिषद, पुष्पविज्ञान अनुसंधान निदेशालय पुणे, वैज्ञानिक डॉक्टर गणेश कदम, डॉक्टर बशित राजा, डॉक्टर संभाजी जाधव, कृषी विज्ञान केंद्र तळसंदेचे प्रमुख शास्त्रज्ञ प्राध्यापक जयवंत जगताप, प्राध्यापक दीपक पाटील, प्राध्यापक दीपाली मस्के यांचं मार्गदर्शन लाभलं. विकसित कृषी संकल्प अभियानाचा कार्यक्रम कागल तालुक्यातील सिद्धनेर्ली इथं संपन्न झाला. खासदार धनंजय महाडिक यांच्या हस्ते भारतीय कृषी अनुसंधान परिषद आणि श्री सिद्धगिरी कृषी विज्ञान केंद्र आणि महाराष्ट्र शासनाचा कृषी विभाग यांच्या वतीनं घेण्यात आलेल्या विकसित कृषी संकल्प अभियानाचं उद्घाटन करण्यात आलं. शासनाच्या कृषी योजना जाहीर केल्या जायच्या, पण त्या प्रत्यक्षात शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नसत. पण या अभियानामुळं थेट शेतकऱ्यांशीच संवाद साधला जाईल असं प्रतिपादन करून खासदार धनंजय महाडिक पुढं म्हणाले,
केंद्र सरकारच्या ज्या योजना असतात त्या तळागाळापर्यंत पोचत नाहीत आणि मग शेतकऱ्यांना आपल्या शेतामध्ये काय पिकवावं, कोणती बी बियाणं वापरावीत, कोणती खतं वापरावीत, या सगळ्या टीममध्ये तुम्ही बघितलं तर शास्त्रज्ञ आहेत, विविध विभागाचे आत्मा असतील किंवा अन्य विभागाचे सगळे अधिकारी आहेत. ज्या काही त्यांच्या समस्या आणि शंका असतील त्या ऑन the spot त्याच्या प्रश्नाची उत्तरं देणं आणि त्याचबरोबर ज्या योजना आहेत त्या सगळ्याचे लिफलेट्स, पॅम्पलेट्स बनवलेले आहेत, त्या सगळ्यांची माहिती, फळबागा असेल, ऊस असेल, सोयाबीन असेल, कापूस असेल, याची माहिती तिथं दिली जाते. त्यासाठी कुठलं अनुदान दिलं जातं, किती टक्के अनुदान दिलं जातं, कोणती बी बियाणं वापरली पाहिजेत, कोणती खतं वापरली पाहिजेत, तणनाशकं कोणती वापरली पाहिजेत, नवीन टेक्नॉलॉजीचा वापर आत्मसात करणे, ड्रोन टेक्नॉलॉजी आहे, या सगळ्याची माहिती गावागावामध्ये जाऊन सगळ्या योजनांची माहिती दिल्यामुळं आपला शेतकरी समृद्ध झाला पाहिजे. आपल्या भारताच्या अर्थव्यवस्थेमध्ये शेतकऱ्यांचा मोठा वाटा आहे आणि या अर्थव्यवस्था वाढवण्याच्या दृष्टिकोनातून शेतकरी प्रगल्भ झाला पाहिजे, सक्षम झाला पाहिजे, यासाठी हा सगळा प्रकल्प सुरू आहे.
कृषी विज्ञान केंद्राचे प्रमुख डॉक्टर रवींद्र सिंह यांनी अभियानाचा उद्देश स्पष्ट केला.
में 6 गांव हमें अपने 6 तालुका में से कवर करना है, तो टोटल 15 दिन में हम 90 गांव कवर करेंगे। तो इस कार्यक्रम का मुख्य उद्देश्य है कि कृषि मंत्रालय भारत सरकार की जो कृषि तकनीकी है वो किसान के खेत पर होनी चाहिए. कृषि विज्ञान केंद्र के माध्यम से जो भारत सरकार कृषि मंत्रालय की जो योजना है किसानों के लिए, महाराष्ट्र शासन कृषि विभाग की जो योजना है, वो सभी हमारे किसानों के लिए किसानों के द्वार पर होना चाहिए.
तो इस कार्यक्रम के माध्यम से जो हमारे किसान इकट्ठे हो रहे हैं, किसानों के साथ हम संवाद कर रहे हैं, तो उनकी क्योंकि खरीफ अभी सीजन शुरू हो गया है जिसमें अधसाली ऊस है, सोयाबीन है, भात है, नाचनी है, इस तरह के जो फसलें अपन खरीफ में लेने वाले हैं, तो उससे संबंधित जो किसानों की समस्या है तो वैज्ञानिकों से सीधा संवाद के माध्यम से उनकी समस्याओं का समाधान भी किया जा सकता है।
आणि विद्यापीठांच्या माध्यमातून व्हावं.
आत्माच्या रक्षा शिंदे यांनी शासकीय कृषी योजनांची माहिती दिली.
आणि मुख्य आता कोल्हापूर जिल्ह्याचा जर विचार केला आपण तर मुख्य पीक हे ऊसच आहे. ऊसाच्या पिकाच्या अनुषंगानं काही समस्या असतील आणि ऊसासाठी आता नवीन नवीन तंत्रज्ञान यायला लागलंय, त्या अनुषंगानं नवीन पर्यायी पीक म्हणून पण ह्यापुढे जिल्ह्याला काही इतर पिकांचा देखील समावेश करता येईल का, ह्या अभियानाच्या माध्यमातून तो देखील फीडबॅक आम्हाला जरा शेतकऱ्यांकडून मिळेल.
या अभियानात उपस्थित असलेल्या डॉक्टर विद्यासागर गोडाम, तालुका कृषी अधिकारी Shekhar Thorat, doctor Rajendra Waware, doctor Pushpanath Chougule, doctor Prashant Kanwar आदी मान्यवरांनी आपली मनोगतं व्यक्त केली.
या अभियानाचा महत्त्वाचा उद्देश म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यासाठी प्रसिद्ध असलेला ऊस हे पीक असून त्या ऊस पिकासाठी जे काही विद्यापीठाने संशोधन केलेली जेवढी काही वाण आहेत तर ती आपल्या शेतकऱ्यांना भिमुख आहे असल्यामुळे त्यांनी त्या वाणांचा जास्तीत जास्त उपयोग करावा. या योजनेचा सर्वात महत्त्वाचा फायदा असा होणार आहे की जे आपलं दरडोई उत्पन्न आपल्याला वाढवायचं असेल तर प्रॉडक्टिव्हिटी आपली ही वाढणं गरजेचं आहे, उत्पादन क्षमता वाढणं जास्त गरजेचं आहे. तर ही उत्पादन क्षमता कायमस्वरूपी राहावी याच्या अनुषंगाने जेवढे काही विद्यापीठाने विकसित केलेले तंत्रज्ञान आहे ते लोकांपर्यंत पोहोचावं हा या पाठीमागचा मेन उद्देश आहे.
जे विकसित तंत्रज्ञान आपल्या लॅबमध्ये किंवा संस्थेमध्ये किंवा विद्यापीठांमध्ये झालेलं आहे ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणं आणि शेतकऱ्यांचे सद्य परिस्थितीत जे काय प्रश्न आहेत किंवा जे प्रॉब्लेम आहेत ते प्रॉब्लेम माहिती करून घेणं, त्याच्यासाठी सोल्युशन असेल तर लगेच देणं, नसेल तर त्याच्यावर संशोधन करून पुढे त्यांच्यापर्यंत ते पोहोचतं करणं.
आपल्या देशातील दीड करोड म्हणजे 1.5 करोड लोक शेतकऱ्यांना थेट संवाद याद्वारे होणार आहे आणि शेतीविषयक आधुनिक माहिती याद्वारे मिळणार आहे.
सांगली जिल्ह्याच्या कांचनपूर येथील कृषी विज्ञान केंद्रामार्फत विकसित कृषी संकल्प अभियानाचा उपक्रम सांगली जिल्ह्याच्या गावामध्ये 29 मे पासून सुरू झाला. जत, पलूस, तासगाव, कवठे महांकाळ आणि मिरज या तालुक्यातील विविध गावात जाऊन वेगवेगळ्या पिकांचं आधुनिक तंत्रज्ञान, विविध शेतीपूरक व्यवसाय, शासनाच्या कृषीविषयक योजना यांची माहिती कृषी शास्त्रज्ञ आणि अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना दिली.
अधिकारी आपल्या गावामध्ये आले आणि त्यांनी आपणाला शेतकऱ्यांना, सर्व शेतकऱ्यांना शेतीचं व्यवस्थापन, जे पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवस्थापन, शेळी व्यवस्थापन, सर्व शेतीविषयक जी माहिती दिली त्याचा लाभ आपल्या शेतकऱ्यांना चांगल्या प्रमाणात होणार आहे. असेच अभियान केंद्र शासनाने पुन्हा पुन्हा आपल्या शेतकऱ्याची आर्थिक उन्नती करण्यासाठी हे उपक्रम राबवले पाहिजे.
विकसित कृषी संकल्प अभियान कृषी विज्ञान केंद्र सोलापूर यांच्या वतीनं यशस्वीपणे राबवण्यात आलं. सोलापूरच्या कृषी विज्ञान केंद्राचे सर्व शास्त्रज्ञ, राष्ट्रीय डाळिंब कृषी संशोधन केंद्र, पशुवैद्यकीय विद्यापीठाचे शास्त्रज्ञ अशा सर्वांनी 3 टीमच्या स्वरूपात कृषी विज्ञान केंद्र सोलापूरचे वरिष्ठ शास्त्रज्ञ आणि प्रमुख डॉक्टर लालासाहेब तांबडे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभावीपणे राबवण्यात आलं. हे अभियान 3 टीमच्या मदतीनं एकाच वेळी जिल्ह्यातील 2 तालुक्यामध्ये म्हणजे अक्कलकोट आणि दक्षिण सोलापूर तालुक्यामध्ये राबवलं गेलं.
या अभियानाचा जो मुख्य हेतू आहे तो खरीप पीक तंत्रज्ञान हे शेतकऱ्याच्या शेतावर गेलं पाहिजे आणि जे लॅबमध्ये संशोधन झालेलं तंत्रज्ञान आहे, प्रयोगशाळेत संशोधन झालेलं तंत्रज्ञान आहे, ते शेतकऱ्याच्या शेतावर गेलं पाहिजे. हा या अभियानाचा मुख्य उद्देश आहे. दुसरा मुख्य उद्देश या अभियानाचा असा आहे की केंद्र आणि राज्य शासनाच्या ज्या योजना आहेत त्यांची माहिती गावोगावी पोहोचली पाहिजे, त्याच्याविषयी काही अडचणी असेल तर त्याचं निरसन केलं पाहिजे. आणि तिसरं महत्त्वाचं जे अभियानाचा उद्देश आहे तो आहे जे काही संशोधन होत आहे ते संशोधन शास्त्रज्ञ आणि शेतकरी याचा समन्वय साधून गरजावर आधारित संशोधन प्रोत्साहित व्हावं, हा एक त्याच्या मागचा उद्देश आहे. आणि शेवटचा जो उद्देश आहे या अभियानाचा तो आहे प्रात्यक्षिकद्वारे प्रशिक्षण, म्हणजे बीज प्रक्रियेचं प्रात्यक्षिक असेल, ड्रोनद्वारे फवारणीचं प्रात्यक्षिक असेल, मातीचा नमुना घेण्याचं प्रात्यक्षिक असेल, अशा प्रकारची प्रात्यक्षिकं या अभियानाच्या कालावधीमध्ये घेतली जाणार आहेत आणि शेतकऱ्याला सुधारित कृषी तंत्रज्ञान शिकण्याची एक सुवर्ण.
तिथे ती शास्त्रज्ञांचे म्हणजे अतिशय त्यांनी सर्व शेतकऱ्यांना खूप छान असे मोलाचे मार्गदर्शन केले. त्यामध्ये हिंगे सरांनी तूर, मूग, उडीद या पिकांविषयी की तूर त्याची उगवण क्षमता का चेक केली पाहिजे, बियाण्यावर बीज प्रक्रिया का केली पाहिजे, त्याचा तसेच BBF यंत्राने का पेरणी करायला पाहिजे, त्याचे काय फायदे होतील, याविषयी असे सखोल असे मार्गदर्शन सर्व शेतकऱ्यांना अगदी अगदी सुंदर आणि सोप्या भाषेत मार्गदर्शन केले. तसेच नंदकुमार दहातोंडे सरांनी रब्बी कांदाविषयी की तुम्ही रोप टाकण्यापासून ते काढणीपर्यंत आणि स्टोरेज करताना कुठली काळजी घ्यायला पाहिजे, की रोप टाकल्यानंतर तुम्ही पाणी कशा पद्धतीने द्यायला पाहिजे, रोप टाकणीपूर्वी तणनाशक आतापर्यंत तर काही आम्ही मारलेलं नव्हतं, मग ते तुम्ही का कसं मारायला पाहिजे, की रोपामध्ये एक किचकट काम म्हणजे कुठलं झालं की की खुरपणी हे सगळ्यात मोठं किचकट काम. रोप टाकल्यानंतर शेतकऱ्यासाठी तो एक म्हणजे फार किचकट विषय. मग त्याच्यासाठी तुम्ही जर तण उगूनच दिलं नाही, त्याच्यावर जर तुम्ही तणनाशक मारलं, मग हे तर आम्हाला काही माहीत नव्हतं. आज मला त्या अभियानात सर्व शेतकऱ्यांना त्या अभियानात मार्फत कळालं की आपण रोपालासुद्धा त्याला की तण उगवणीपूर्वी त्याला तणनाशक मारू शकतो. त्यानंतर आपण पाणी कसं द्यायला पाहिजे, रोप मग एका वाफ्यामध्ये साधारणतः रोप किती पाहिजे, बी किती पडले पाहिजे, वाफ्याची लांबी रुंदी किती असावी, याविषयी अगदी सखोल मार्गदर्शन केले. त्यानंतर पुनर्लागवड करताना कुठली काळजी घ्यायला पाहिजे आणि सरीवरच्या कांद्याची आणि बेडवरच्या कांद्यामध्ये काय फरक आहे, त्याच्या उत्पादनामध्ये कसा फरक होतो, त्यानंतर तुम्ही खताचं व्यवस्थापन, बेसल डोस का द्यायला पाहिजे, याविषयी अगदी म्हणजे पूर्ण सर्व डिटेलमध्ये सर्व शेतकऱ्यांना माहिती.
पद्धतीबद्दल सखोल मार्गदर्शन करण्यात आलं.
आता ऊस लावला तर तिथे ना या फोनमध्ये एक चिप असते, माहिती आहे का तुम्ही पाहिली? तशी आपल्या त्याच्यात मातीत घालून टाकायची ती चिप. ती चिप तुमच्या मोबाईलवर सांगणार किती पाणी द्यायचं, उन्हाळा जास्त झाला का नाही, खत किती घालायचं, इथे सगळं चिप सांगते. ते बारामतीत चाललंय सगळं.
नारायणगाव इथल्या कृषी विज्ञान केंद्राच्या वतीनं पुणे जिल्ह्यातील जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर, मावळ आणि मुळशी या 6 तालुक्यातील 180 गावामध्ये विकसित कृषी संकल्प अभियानाचा रथ पोहोचला. यासाठी कृषी शास्त्रज्ञांच्या 2 टीम तयार करण्यात आल्या होत्या.
शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांना वेगवेगळ्या तंत्रज्ञान जे विकसित झालेले आहे त्याबद्दल मार्गदर्शन देत आहे. यामध्ये प्रामुख्याने प्रत्येक कृषी विज्ञान केंद्राच्या अंतर्गत 3 टीम करण्यात आलेल्या आहे आणि या टीमच्या माध्यमातून शास्त्रज्ञ, त्यानंतर संस्थांचे शास्त्रज्ञ, त्यानंतर विद्यापीठाचे शास्त्रज्ञ हे एक टीमबरोबर जाऊन शेतकऱ्यांना नवीन तंत्रज्ञान माहिती देत आहेत. यामध्ये प्रामुख्याने नैसर्गिक शेतीचा महत्त्व असेल, त्यानंतर पूर्व खरीप हंगामाचं नियोजन असेल, यामध्ये माती परीक्षण असेल, वेगवेगळं तंत्रज्ञान जे आहे ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायचं काम ही टीम पूर्ण देशभर या माध्यमातून करत आहे. इथून पुढच्या कालावधीमध्ये पण 12 जूनपर्यंत हे अभियान असंच अविरत या ठिकाणी चालू राहणार आहे आणि निश्चितच त्या त्या भागातल्या शेतकऱ्यांना या विकसित कृषी संकल्प अभियानाचा तंत्रज्ञानाचा निश्चितच फायदा होईल असं मला वाटतं.
विकसित कृषी संकल्प अभियानाअंतर्गत आपण शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन बियाणं उपलब्धता असेल किंवा चांगल्या बियाणाची शेतकऱ्यांना माहिती देणं असेल, माती परीक्षण, खत व्यवस्थापन याबद्दल माहिती देणं असेल किंवा पीक संरक्षण, कीड रोग निदान आणि यातून आपला उत्पादन कशा प्रकारे वाढवता येईल याचं संपूर्ण मार्गदर्शन या अभियानाअंतर्गत शेतकऱ्यांना बांधावर जाऊन देण्याचं काम चालू आहे. या अभियानाअंतर्गत जवळजवळ 700 जिल्ह्यांमध्ये हे अभियान चालू आहे. या अभियानासाठी जवळजवळ 3000 वेगवेगळ्या टीम्स निर्मिती केलेल्या आहेत. यामध्ये भारतभरातील सर्व शास्त्रज्ञ, कृषी विज्ञान केंद्रातील शास्त्रज्ञ शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत जाऊन शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत आहेत. आपलं उत्पादन कसं वाढेल या दृष्टीने हा अभियानाचा मुख्य उद्देश आहे.
भात, सोयाबीन, कांदा, ऊस, लसूण या पिकांवर निर्माण होणाऱ्या किडींचं नियंत्रण, औषध फवारणी, पिकांचं सुधारित लागवड तंत्रज्ञान, अन्नद्रव्य व्यवस्थापन, बीज प्रक्रिया, ड्रोन प्रात्यक्षिकं, विविध योजना यांची सविस्तर माहिती शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शास्त्रज्ञ आणि अधिकाऱ्यांनी दिली.
विकसित संकल्प अभियान या माध्यमातून आता सर आलेत, मॅडम आल्यात, यांनी कांदा, लसूण किंवा ऊस आणि सोयाबीन ह्याबाबत खूपच छान माहिती सांगितली. पारंपरिक शेती किंवा रासायनिक म्हणजे हे खत, गांडूळ खत, लिंबोळी खत कसं हे करून शेताला वापरता येईल आणि त्यातून केमिकल फ्री फळभाज्या कशा पिकवल्या जातील यानुसार खूप छान माहिती सांगितली आणि त्याचा फायदा आम्हाला भरपूर असा होणार आहे.
जे रासायनिक शेती करीत होतो आत्तापर्यंत त्याचा येणारा आम्हाला साईड इफेक्ट आणि आत्ता जे आम्हाला त्यांनी जे एक बऱ्याच दिवसापासून आम्ही त्यांचा कार्यक्रम घेतो आणि त्यांच्या कार्यक्रमाचा जो फायदा होतो त्यात विकसित आता याच्यात जे आम्हाला सांगितलं त्यांनी सोयाबीन, ऊस, कांदा आणि भाजीपाला पिका ह्या पिकांवर त्यांनी जे हे प्रोग्राम घेऊन आम्हाला गावोगाव जाऊन आम्हाला जे मार्गदर्शन केलं त्याचा इतका फायदा होतो की आम्हाला सेंद्रिय आणि रासायनिक शेतीपेक्षा सेंद्रिय शेती आम्हाला जास्त फायद्याची वाटते.
आमच्या भागामध्ये जे जे पिकं होतात, जसे की सोयाबीन, कापूस, ऊस, कांदा या सर्व पिकांवर मार्गदर्शन केलं. तसेच या अभियानाअंतर्गत आम्हाला जी काही माहिती मिळाली यातून 100% आमच्या उत्पादन वाढीसाठी आम्हाला मदत होईल. साहेबांचं आम्हाला खूप सहकार्य असतं आणि आम्हाला उत्पादन वाढीसाठी नक्की त्याचा फायदा होणार आहे.
हम लोग नासिक में दो जगह पे एक नासिक 1, एक नासिक 2, यहाँ पे केवीके के साथ बहुत अच्छा काम किया है. हमारे महिला वैज्ञानिक लोग नारायणगांव में हर दिन जाके सुबह शाम एवरी डे 3-3 विलेज कवर किया है. और धुले में हमारे 2 वैज्ञानिक वहाँ पे कंटिन्यूअसली पोस्टेड है और प्लस हमारे टेक्निकल जो वर्ग के लोग हैं वो लोग भी कंटिन्यूअसली विजिट कर रहे हैं. तो हमारे सारे वैज्ञानिक ऑलमोस्ट महाराष्ट्र के जो मेजर एरियाज है वो सब कवर किया है. और प्री खरीफ सीजन में जो ये जो क्लाइमेट चेंज के हिसाब से जो भी प्रॉब्लम्स है, ये प्रॉब्लम्स के बारे में हम उनको बता रहे हैं और उनका सॉल्यूशन.
यात शंका नाही.